300 रुपये, 51 रुपये, 70 रुपये, 80 रुपये, 400 रुपये, 400 रुपये, 400 रुपये अभी.
करा 700 कोण वाजते तेवढी.
250, 60, 300 रुपये, 1 रुपया, 11 रुपये, 12 रुपये, 15 रुपये, 16 रुपये, 20 रुपये, 21 रुपये, 25 रुपये, 26 रुपये, 30 रुपये, 35 रुपये, 36 रुपये, 40 रुपये, 41 रुपये, 45 रुपये, 50 रुपये, 51 रुपये, 52 रुपये, 355 रुपये, 56 रुपये, 60 रुपये, 61 रुपये, 361 रुपये.
मांडा चला.
100, 150, 200, 250 रुपये. दोन.
255.
255 रुपये, 56 रुपये, 256 रुपये करा. 100, 150 रुपये, 200 रुपये, 200 रुपये, 1 रुपया, 11 रुपये, 15 रुपये, 21 रुपये, 25 रुपये, 30 रुपये, 35 रुपये, 40 रुपये, 51, 55 रुपये, 60 रुपये, 260 रुपये करा. होतेला 100, 120 रुपये, 25 रुपये, 30 रुपये, 130 रुपये, 130 रुपये देऊ का चिकोला? चिकोला. 100 रुपये, 150 रुपये, 160 रुपये, 61, 62 रुपये, 65 रुपये, 170 रुपये, 170 रुपये. एक संदीप, एक रामेश्वरम.
हे वैष्णवीची.
10. हा. नाही नाही, ती वैष्णवी होती, तिथं होती. 100 रुपये, 150 रुपये, 200 रुपये, 211 रुपये, 21 रुपये, 51 रुपये झाले.
51, 51.
अरे बाईचे चल मग पुढचं वक्कल वाटप करून घे. तुम्हाला पाहिजे दोन शेटला दोन दे, चल.
शेट दोन तीन गेले, एक वार.
बरं, एक वार उळेल दे, चल. एक यायला पाहिजे का पोराला?
मला एक द्या ना.
255 रुपये, 60 रुपये करा.
गेले.
झालं नाही. 200, 211, 51 रुपये, 251 रुपये देऊ का अरे बाई? 251 रुपये, 52 रुपये, 255 रुपये अरे बाईला करा.
100, 110, 15, 20 रुपये, 25 रुपये, 50 रुपये, 150 करू त्याच्या. 150 त्याच्याला 10 रुपये, 11 रुपये नाही ते 150 रुपये. अण्णाचे 150. कुठे गेला अण्णा?
आपले 51.
51 रुपये, 52 रुपये,
गाडीला टाकायचे.
152 रुपये देऊ का अरे बैला? चला पुढे.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.